महाराष्ट्रातील सात आश्चर्ये ही संकल्पना महाराष्ट्रातील ऐतिहासिक आणि सांस्कृतिक महत्त्वाच्या स्थळांना ओळख देण्यासाठी वापरली जाते. एक. अजिंठा लेणी. अजिंठा लेणी ही महाराष्ट्राच्या छत्रपती संभाजीनगर जिल्ह्यात वसलेली प्राचीन बौद्ध लेणी आहेत. या लेण्यांमध्ये खडकात कोरलेली शिल्पे, चित्रकला आणि वास्तुकला बौद्ध धर्माच्या इतिहासाची साक्ष देतात. लेणींची माहिती. अजिंठा लेणी एकूण एकोणतीस लेण्यांचा समूह आहे. ही लेणी दुसऱ्या शतकातील आहेत. लेण्यांमध्ये गौतम बुद्धांच्या जीवनातील विविध प्रसंग आणि जातक कथांचे चित्रण केलेले आहे. अजिंठा लेणी छत्रपती संभाजीनगर शहरापासून सुमारे शंभर किलोमीटर अंतरावर आहेत. अजिंठा लेणीला भेट देण्यासाठी सर्वोत्तम वेळ पावसाळ्यानंतरचा आहे. दोन. वेरूळ लेणी. वेरूळ लेणी ही महाराष्ट्रातील छत्रपती संभाजीनगर जिल्ह्यात स्थित एक ऐतिहासिक स्थळ आहे. या लेण्यांमध्ये खडकात कोरलेली शिल्पे, चित्रकला आणि वास्तुकला भारतीय कला आणि संस्कृतीचा उत्कृष्ट नमुना आहे. वेरूळ लेणीची माहिती. वेरूळ लेणी एकूण चौतीस लेण्यांचा समूह आहे. वेरूळ लेण्यांमधील कैलास मंदिर हे जगातील सर्वात मोठ्या खडकात कोरलेल्या मंदिरांपैकी एक आहे. वेरूळ लेणी पाचव्या ते दहाव्या शतकाच्या दरम्यान कोरली गेली. या लेण्यांमध्ये गौतम बुद्धांच्या जीवनातील विविध प्रसंग, हिंदू देवतांची शिल्पे आणि जैन तीर्थंकरांची मूर्ती पाहायला मिळते. वेरूळ लेणी छत्रपती संभाजीनगर शहरापासून सुमारे तीस किलोमीटर अंतरावर आहेत. तीन. छत्रपती शिवाजी महाराज टर्मिनस हे मुंबई शहरामधील एक ऐतिहासिक रेल्वे स्टेशन आहे. या स्टेशनची बांधणी अठराशे अठ्ठ्याऐंशीमध्ये पूर्ण झाली. या स्टेशनचे नाव भारताचे महान शासक छत्रपती शिवाजी महाराज यांच्या नावावर ठेवण्यात आले आहे. या स्टेशनमुळे मुंबई शहराची ओळख जगामध्ये निर्माण झाली आहे. चार. दौलताबाद किल्ला. दौलताबाद किल्ला हा महाराष्ट्रातील छत्रपती संभाजीनगर जिल्ह्यात स्थित एक ऐतिहासिक किल्ला आहे. या किल्ल्याला देवगिरी किल्ला म्हणूनही ओळखले जाते. हा किल्ला भारतातील सर्वात मजबूत किल्ल्यांपैकी एक मानला जातो. हा किल्ला यादव घराण्यातील राजा भिल्लम पाचवा याने अकराशे सत्त्याऐंशीमध्ये बांधला. हा किल्ला अभेद्य मानला जातो, कारण तो जिंकणे खूप कठीण होते. किल्ल्यामध्ये चांद मिनार नावाचा एक उंच मनोरा आहे, जो पर्शियन शैलीत बांधलेला आहे. किल्ल्यामध्ये घृष्णेश्वर मंदिर नावाचे एक प्राचीन शिव मंदिर आहे. हा किल्ला छत्रपती संभाजीनगर शहरापासून सुमारे पंधरा किलोमीटर अंतरावर आहे. पाच. लोणार सरोवर. लोणार सरोवर हे महाराष्ट्रातील बुलढाणा जिल्ह्यात स्थित एक अद्वितीय सरोवर आहे. हे सरोवर उल्कापातामुळे तयार झाले आहे, ज्यामुळे ते एक भूगर्भीय आश्चर्य मानले जाते. लोणार सरोवराची माहिती. हे सरोवर सुमारे पन्नास हजार वर्षांपूर्वी उल्कापातामुळे तयार झाले असे मानले जाते. हे सरोवर सुमारे एक पूर्णांक आठ दशांश किलोमीटर व्यासाचे आहे आणि सुमारे एकशे पन्नास मीटर खोल आहे. हे सरोवर जगातील तिसऱ्या क्रमांकाचे मोठे सरोवर आहे. दोन हजार वीसमध्ये या सरोवराच्या पाण्याचा रंग गुलाबी झाल्यामुळे हे सरोवर चर्चेत आले होते. हे सरोवर बुलढाणा शहरापासून सुमारे नव्वद किलोमीटर अंतरावर आहे. सहा. रायगड किल्ला. रायगड किल्ला हा महाराष्ट्रातील रायगड जिल्ह्यात स्थित एक ऐतिहासिक डोंगरी किल्ला आहे. छत्रपती शिवाजी महाराजांनी सोळाशे चौऱ्याहत्तरमध्ये या किल्ल्यावर स्वतःला छत्रपती म्हणून राज्याभिषेक केला होता. हा किल्ला मराठा साम्राज्याची राजधानी म्हणून ओळखला जातो. छत्रपती शिवाजी महाराजांनी रायगड किल्ल्याला स्वराज्याची राजधानी बनवली. या किल्ल्यामध्ये महाराजांचा राज्याभिषेक झाला. या किल्ल्यामध्ये महाराजांची समाधी आहे. या किल्ल्यामध्ये अनेक ऐतिहासिक वास्तू आहेत, जसे की राजवाडा, बाजारपेठ आणि मंदिरे. किल्ल्यावर जाताना पाणी आणि अन्न सोबत ठेवा. सात. कास पठार. कास पठार हे महाराष्ट्रातील सातारा जिल्ह्यातील एक सुंदर पठार आहे. हे पठार त्याच्या जैवविविधतेसाठी आणि विशेषतः पावसाळ्यात फुलणाऱ्या रानफुलांसाठी प्रसिद्ध आहे. कास पठाराची माहिती. हे पठार सुमारे दहा चौरस किलोमीटर क्षेत्रफळात पसरलेले आहे. येथे आठशे पन्नासहून अधिक फुलांच्या प्रजाती आढळतात. पावसाळ्यात, विशेषतः ऑगस्ट आणि सप्टेंबर महिन्यात हे पठार विविध रंगांच्या फुलांनी भरून जाते. कास पठार सातारा शहराच्या पश्चिमेला सुमारे पंचवीस किलोमीटर अंतरावर आहे. या स्थळांना महाराष्ट्राच्या समृद्ध इतिहासाची आणि नैसर्गिक सौंदर्याची साक्ष म्हणून ओळखले जाते. व्हिडिओ आवडला असेल तर लाईक आणि कमेंट करा आणि चॅनलला सबस्क्राईब करा.